मग आता तुम्ही जर दुर्लक्षित केलं या लोकांना, तुम्हाला आम्ही विचारत नाहीये. तुम्ही सोरट काढा, तुम्ही लॉटरी काढा किंवा तुम्ही OTP घ्या, आम्ही अजिबात तुम्हाला विचारत नाहीये. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आपल्या ज्या 7 संघटना आहेत त्या 7 संघटनेने जीवाचं रान करून, जीवाचं पाणी करून आतापर्यंत हा संघर्ष टिकवलेला आहे. आणि या संघर्षामध्ये तुमची गिरणी कामगार एकजूटची जी साथ आहे ती अभेद्य ठेवा, अभेद्य ठेवा. काही म्हणजे अजिबात विचलित होऊ नका, घावल पावल करू नका. काय म्हणतो मी, घावल पावल करू नका. आपल्याला ते मिळणारच आहे, याची जाणीव ठेवा, मिळणारच आहे. हे घाबरतात आपल्याला, आमचं खुलं चॅलेंज आहे. तुम्ही सरकारला पण आम्ही बोलतो आणि जे कोण असतात ना, तुम्ही आमच्यावर टिकू शकत नाहीये, कारण तुम्ही कामगारांच्या टाळूवरचं लोणी खाता. जागृत झालेला आहे आणि जागृत कामगार हा स्वस्थ बसू शकत नाहीये. कारण मला वाटतं आपले कुलकर्णी असू द्या, गोसावी असू द्या, उदय भट, कॉम्रेड आपले आमरे साहेब किंवा आपली बने बिने सगळी मंडळी, खवणेकर, ही सगळी मंडळी आमचे निंबाळकर आणि वैशिष्ट्य आमचे एकनाथ माने काल परवा गेले, काल परवा गेले. हे लढलेली माणसं आहेत. आमचे देशमुख साहेब होते, शिवाजीराव देशमुख होते, किशोर देशपांडे होते. आणि ह्यांचा पण त्याग जरा लक्षात ठेवा, ह्यांचा त्याग लक्षात ठेवा. यांनी केवळ गिरणी कामगाराच्या एकोप्यासाठी त्यांनी जीवदान दिलेलं आहे, याची जाणीव ठेवा. त्यांनी खूप संघर्ष सगळं त्यांचा संसार चालवलेला आहे. अशा वेळेला मला जास्त तरी बोलायचा प्रयत्न करत नाही, कारण का बरेचसे आहेत, त्यामुळे मी टाळण्याचा प्रयत्न करतोय. आता उद्या परत काहीतरी मिटिंग आहे वाटतं. मित्रांनो, आता हे घावल पावलची सोरट आहे ना, ती बंद करा. ती पुढे उघडू नका, ती पुढे त्या मोबाईलला हात लावू नका आणि सोरट बंद करू नका. नाहीतर स्वातंत्र्याच्या 75 वर्षांत सुद्धा आपल्याला न्याय मिळणार नाहीये. आपला देश विकायला निघालेले आहे. आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे युद्ध चालू आहे, हे नाटकी युद्ध मोदी सरकार खेळत आहे, दुसऱ्याच्या तालावर करत आहे. आमची स्वायत्त यंत्रणा त्यांनी बिघडून आले. परकीय लोकांचा आमच्यामध्ये हस्तक्षेप होतोय, ही वाईट गोष्ट आहे. आणि हा कामगार हे खपवून घेणार नाहीये. नाविकांचं 1920 बंड लक्षात ठेवा. नाविकांनी बंड केलं पण स्वातंत्र्याचं ती मशाल पेटलेली आहे, ती मशाल अशीच जिवंत ठेवायची आहे आणि आपला हक्काचं घर मिळवायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.